नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आमदाराला सरकारकडून कोणकोणत्या सोयीसुविधा मिळतात? त्याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. आमदाराचे मूळ वेतन असते 1,82,200 रुपये आणि महागाई भत्ता मिळतो 39,148 रुपये. तसेच ईमेल, मोबाईल आणि इंटरनेटच्या जमान्यात आमदाराला टपाल भत्ता मिळतो 10,000 रुपये, टेलिफोन भत्ता मिळतो 8,000 रुपये, संगणक चालकासाठीचा भत्ता मिळतो 10,000 रुपये. हे सगळे मिळून आमदाराला एकूण पगार होतो 2,72,148 रुपये. म्हणजेच एका आमदाराचा पगार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि जिल्ह्याच्या कलेक्टरपेक्षाही जास्त आहे. याशिवाय आमदाराच्या ड्रायव्हरला दरमहा 20,000 रुपयाचा पगार सरकारकडून म्हणजेच आपल्या खिशातूनच दिला जातो. आमदाराच्या सहाय्यकाला दरमहा 30,000 रुपयाचा पगार सरकारचाच मिळतो. म्हणजेच हे दोन्ही पगार आमदाराच्या पगारात येत नाहीत. त्याचबरोबर प्रत्येक बैठकीचा भत्ता 2,000 रुपये. आमदार निधीतून एक लॅपटॉप, एक कॅम्प्युटर आणि एक लेझर प्रिंटर मोफत, आयुष्यभर ST प्रवास मोफत, ठराविक रेल्वे प्रवासी मोफत, राज्यांतर्गत 20 वेळा विमान प्रवास मोफत, तर राज्याबाहेर 8 वेळा विमान प्रवास मोफत. महाराष्ट्राबाहेर प्रवास करायचा असेल तर 30,000 किलोमीटरचा प्रवास खर्च सरकार देते. जर आमदाराने गाडी खरेदी केली तर त्यावरचे व्याजही सरकार भरते. आमदाराच्या खासगी दवाखान्यातला 90% खर्च सरकार देते. तर मित्रांनो, एका आमदाराला सरकारकडून एवढ्या सोयी सुविधा दिल्या जातात. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.